ची कंपनी आहे ना, एक शाळा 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 टाईप आहे नाही का?
मावशीच्या बीपीच्या ब्लड प्रेशरच्या गोळ्या.
हा घेऊन घे जरा. आम्ही कुठं आलो तुम्हाला जाऊ थांबा. तर काय आज आहे संडे, तुम्हाला तर माहीत आहे आजचा प्लॅन आपला कुठं ना कुठं असतो या. तर ह्या वाघाने काढलाय प्लॅन, पण मला काय सांग ना ते नेमकं जायचं आहे कुठं कुठं जायचं आणि गुपित ठेवलंय फक्त. कुठं जायचं सांग की.
नाही, गुपित आहे, तुझ्यासाठी सरप्राईज आहे ते.
सरप्राईज असं काय सरप्राईज? वन के अजून आपली झाली नाही ते.
असू दे.
तर भावानं वन केवर अडवले आपली वन के सबस्क्राईब व्हायला थोडी सबस्क्राईब कमी आहे ते. जी पण आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा. One K channel one K subscribe complete करून टाका एवढं पाटकेर ना. खाली सबस्क्राईबचं बटन दिसत असेल त्याच्यावर क्लिक मारा. सबस्क्राईब करणं एवढं अवघड नाही चॅनल, त्याचं खाली बटन दिसतं त्याच्यावर क्लिक मारा फक्त, झालं सबस्क्राईब चॅनल झालं. आणि त्याचं लाईकचं पण बटन दिसत असेल ते लाईक पण करा तेवढं. तर चला आता भेटू पुढं, आपल्याला दोन व्यक्ती भेटणार आहे ते अजून.
तिथंच बस म्हणलं तुला, तू तिथंच बस, ना तू मागे येऊच नकोस.
का येतो मागे येतो. गांजाला झालाय का?
त्याला झालाय गांजाले.
ये ये की बाहेर मागे ये की मागे.
गांजा गांजा.
तर काय सांगा आता आपण कुठे चाललोय आता?
निगडी निगडी आता आम्ही निगडीत चाललोय.
आपल्या पब्लिकला सगळ्यांना हा
निगडीतून पुढे नंतर कळेल तुम्हाला कुठे जायचं.
कुठे जायचं म्हणजे सांग की मला, मला कळू दे आपण जायचं कुठं.
अरे जाऊ ना आपण, तुला तिथे गेल्यावर कळेल ना.
अरे पब आमच्या पब्लिकला सांगितलं पाहिजे नाही का पब्लिक.
अरे पब्लिक नंतर व्हिडिओ ब्लॉग बघतच राहील ना पुढे पब्लिक, त्या पब्लिकला कळेल.
हा तर काय ही मला तर काय मला हे काय सांग नाही, उशीर झालं काय सांग सांग म्हणतोय. आता निगडीत जायचं म्हणतोय. निगडीत आता दोन मुली आल्या आमच्यासोबत, तुम्हाला तर माहित असेल एक ती रोहिणी, ती आपली बहीण आहे ती, आणि अजून एक तिच्यासोबत एक मैत्रीण आहे, आणि अजून एक रोहित आहे काय ती आपल्या पहिल्या दुसऱ्या ब्लॉकपासून आपल्यासोबत आहे, ती पण आहे आता आमच्यासोबत. तर आता गेलं तुम्हाला तिथे भेटत त्याच्यासोबत. ह्यांनी अजून मला सांगितलं नाही कुठं जायचं कुठं नाही. बघू आता ही कुठे नेते वा कुठं नाही. तर काय आम्ही आता आलोय सोमाटणे, सोमाटणे फाटा, सोमाटणे हा सोमाटणे फाटा आला.
सोमाटणे फाटा रे, सोमाटा सोमाटा फाटा, सोमाटा
आणि यो काय म्हटला का ह्याच्यात बसमध्ये म्हटला
सोमाटा फाटा, <laughs> झोपाटा फाटा.
सोमेश्वर, सोमेश्वर फाटा म्हटला यो. तर आम्हाला नाव प्रॉपरली माहित नव्हतं, मग आता आलोय. पण आता इथं आलो, इथनं अजून कुठं जायचं कुठं जायचं इथनं पुढं ती पण नाही सांगणार का
न पुढे हा जाऊ ना आता, रिक्षा आहे, रिक्षा पकडून जाऊ.
कुठं जायचं?
प्रति शिर्डी.
तर ह्याने नाव फायनली मला सांगितलंय प्रीती प्रीती शिडी,
प्रीती नाही, <laughs> प्रीती नाही रे, प्रीती नाही, प्रति
मग
प्रति शिर्डी.
शिर्डी.
प्रति शिडी.
<laughs>
हा बुबडी जरा ओळख्या काय असं त्या घ्या समजावून तुम्ही. तर आम्ही आता चाललोय प्रति शिडीला, सिटी ना
शिर्डी सिद्धी तुला काय प्रीती सिद्धी तुला आठवायला लागली काय?
प्रति शिर्डीला चाललोय आम्ही आता. तर इथनं आता बघणार आहे, रिक्षा घेणार आहे, रिक्षानं आम्ही करून जाणार आहे. तर हे बघा कडच हे चालू आहे, काय म्हणते त्याला, मार्केट, भाजीपाला चालू आहे.
मार्केट भाजीपाला
तर आम्ही काय तुम्हाला दाखवतो बघा, ही दोन लेडीज, हा एक मेंबर, तो एक, तुम्ही ह्यांना ओळखत असेल, ह्याच्यात दोघा जणांना तुम्ही ओळखताय, ती गेलं तेवढं ओळखत नाही. एक नवीन फ्रेंड तेवढे आपल्या जॉईन झाल्या नवीन, तर तिची मी तुम्हाला इंट्रोडक्शन करून देतो थोड्या वेळात. किती चला मग.
वीस रुपये मंदिर पर आहे ना.
अं, नाही, चाललोय खाली आता बरोबर.
धन्य धन्य धन. तर काय हे सरप्राईज काय तर गायज हे सरप्राईज, तर गायज हे सरप्राईज बघा हे होतं, बघा हे मंदिर.
सरप्राईज.
तर ह्या मंदिरला आपल्या देवदेव करायसाठी घेऊन आला मेंबर. तर आता मस्तपैकी करतो देवदेवला, कारण आपल्याला तिकडे तर जाता आलं नाही, मेन शिर्डीला तर जाता आलं नाही, पण इथलं जाता आलं नाही म्हणजे अजूनपर्यंत नाही मी गेलो. इथनं भविष्यात पुढे जाईलच मी कधी तर कधी जाईन. तर आता इथलं देवाचं दर्शन घेतो आणि मग तिकडे दर्शनाला एक दिवशी जातो.
तुझ्या पोटा पाय नको रे, नाही तर मी ब्लॉगिंग चालू केलं असतं. तर तुझ्यात आणि माझ्या
भावाने हो म्हणतोय माया पोटावर पाय नको, कारण मी ब्लॉगिंग करतोय. अरे मीच काय करतोय, मला वाटतंय आपल्या भारतात किती किती प्रजाती आहे, <laughs> किती माणसं आहेत आपल्या भारतात, किती कुठे?
एकशे एक्केचाळीस कोटी.
हा तर भावांनो मंदिरात आलं का नाही मन, हा
आलो मी पण आलोय, मी पण आलोय.
तर भावांनो ह्याला पण घेतलाय, तर ह्याला तुम्ही ओळखतच असेल, ओळखलंच असेल, पण आता ओळख बिळख राहू दे साईडला.
आम्हाला आम्हाला पण घ्या की.
आता मंदिरात आलोय, मंदिरात गार वापण चालू
भावातला सिंहगड ब्लॉग नंतर आज आजच्या ब्लॉग मध्ये
लय ह्यानं मधले ब्लॉग लय ह्यानं मिस केलं, असू द्या काय नाही विषय, पण साथ आहे बरं का, सोबत आहे आपल्या, एवढा विषय बाकी काय नाही.
दोन तीन महिन्यानंतर भावाचं
तर मंदिरात जस्ट आम्ही एंटर केलं भावानो. मंदिर बघा तुम्ही बघून घ्या, असं काहीतरी मंदिर आहे. एवढं जे शांत आणि गारवा पण आहे का नाही, शांत म्हणजे आता माणसामुळे जरा जास्त कालवा आहे, पण गारवा पण एवढा जे आहे ना, गार लय गार लागते. असंच पाहिजे मंदिरात, असंच असतंय ना मंदिरात. शर्ट कसं आहे, एकाच शर्ट आहेत दोन. तर काय मला सांगायचं होतं, दर्शन आमचं चांगलं झालं मस्तपैकी, तुम्ही पण दर्शन घेतलंय, मी सगळं तुम्हाला दावलंय इथलं आतमधलं. तर आता बसली जरा इथं शांत, जरा वातावरण शांत आहे नाही का, सावली बिवली आहे. तर मला एक तुम्हाला सांगायचं भावानो, मी Instagramला एक रील सोडलेली काल, तीच की ड्रिपची एक अशी कॉमेडी रील्स होती. तर ते व्ह्यूज त्या रीलला व्ह्यूज के पंधरा के पार झाले त्या नाही का, आता वीस के जातील तुम्ही बघूस तर. तर तुम्हाला मी रीलचं खाली टाकतो, तुम्ही बघा ती रील, आणि तुम्ही पण ला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब काय फॉलो करा. सबस्क्राईब म्हणा यूट्यूबवरचं सबस्क्राईब, यूट्यूबवर तर करा सबस्क्राईब, सबस्क्राईब सारखं म्हणण्यात ते सबस्क्राईब येते तोंडात. तर फॉलो आपल्या आपल्या Instagramला कोणी अजून फॉलो केलं नसेल त्यांनी आपल्या Instagramला फॉलो करा, आणि ती रील कशी वाटते ती कमेंटमध्ये सांगा, तुम्हाला मी ती रील जाऊन तुम्ही बघा. तर आता बघू आता काय यांचं नियोजन होतंय, आणि त्या नियोजनानुसार आता बघू आपण पुढं करू. मला माहीत नव्हतं इथं मंदिरात यायचं आहे, नाही तर तुम्हाला मी आधीच सांगितलं असतं मंदिरात येणार आहे म्हणून. मला माहीत नव्हतं, ह्यांनी आता सांगितलं मंदिरात आलोय. तर बघू आता पुढं काय होतंय. आता ते लॉकडाऊन नाही गेले ते बघू, अजून जेवलो नाही सकाळ धरणं, नुसता चहा पिऊन आलोय. आता जायचं जेव्हा बिवायचं कुठं नियोजन करतो. ये हो नो, कुत्र्याला चारा लागला बघा. सांग आता कुठे चाललोय आपण,
आता मलाच माहिती नाही कुठे चाललोय, <laughs> तूच घेऊन चाललास.
सांग ना. तर सांग पाटगीर ना.
कोणतं मंदिर बघायला चाललोय गणपती मंदिर नाही सोडा, मूर्ती आहे ती मोठी मूर्ती.
तर काय हा तर गणपती बाप्पांची मूर्ती आहे लालबाग राजा, मग लालबागचा राजा म्हणले त्यांनी.
लालबागचा राजा नाव होती ते म्हणले, पण लालबागचा राजा नाही ते.
ही काय हुडकायला पारदी. अरे आंब्याचं झाड आहे हे,
तिकडे जाता येते.
झाप्याची वाडी. तर कशी बोकाजल्या जेवायचं म्हणलं तर नाही म्हणत्या.
म्हणले का नाही?
आणि मग तू काय म्हणले ते वडापाव काय म्हणलं काय म्हणले का खा की मग.
वडापाव नको म्हणलं मी.
तर काय त्यातनं आम्ही इकडं आलोय, तिथं आलोय गणपतीचं मंदिर बघाय. तुम्हाला दावतो वर गेलो मंदिर कसं आहे कसं नाही, आहे का नाही. आम्ही कुठं आलो तुम्हाला दावतो बघा. हे बघा हे मंदिर. जाता जाता दिसलं आम्हाला, दर्शन करावं म्हणलं नाही का, आहे का.
पोहोचून बसलाय.
पोटूला पोच देऊन थांबला बघा. ह्याचा काय फोटो मी काढत नाही आणि तो काय मला म्हणू नको फोटो काढ, फोटो काढून मोबाईल भरला आधीच. त्यामुळं मंदिरात अजून बघून घ्या किती फोटो आहे, कसलं भारी आहे, किती मोठा आहे. फोटोशूट चालू बघा. गणपती Bappa बघा इथं आहेत आणि यांचं असं फोटोशूट चालू आहे. अरे देवाला आलाय हो, काय चालू आहे?
बस की तू करणार काय करणार?
<laughs> देवाला आलाय ना सांगतो.
इकडे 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 इकडे.
हा हे बघा फोटोशूट चालू बघा यांचा. ए सेल्फी घ्यायचा तर ह्याच्यातनं कट करून घ्या माझा फोटो.
ए रोया
ह्या एका व्यक्तीमुळे आम्ही सकाळ धरणं जेवलो नाही. ह्या एका व्यक्तीमुळे का जेवलो नाही सांग त्यांना, का जेवलो नाही सांगा त्या.
असू दे असू दे रे, एक दिवस उपाशी राहायला चालतंय. आज उपवास आहे म्हणायचा नाही, विषय सोडून द्यायचा.
हा हा उपवास आहे मग.
काल उपवास होता ना, काल कसं काल तसंच बाहेर काल मग तसंच रे, काल कसं जेवलं असतोय.
अरे म्हणून काल जेवल, काल जेवलोच नाही. अरे दोन दोन दिवस उपवास असतात का?
दोन दिवस उपवास आम्ही पकडल्यात असतोय, दोन दिवस उपवास असतोय.
अरे को कोण कोणी पकडलं? तर विषय काय झाला माहिती का, हे ह्याला काय म्हणलं,
काय नाही, आज उपवास आहे म्हणून समज आणि ये. एक दिवस मरत नाही जेवण नसल्यावर.
अरे ही बघ ना तोंड कसं झालंय, ही बघ घरची शिव्या द्यायला आहेत मला.
काय नाही, काय घरची काय शिवाय देत नाही तुला.
भावा बैड्या बघ हे काय म्हणाले, बैड्या आमचं मारू तुला बरं का.
घरची
<laughs> लग्न झाले नवीन नवीन गाड्या आता.
काय
तर आता जेवण काहीतरी, जेवणाचं काहीतरी नियोजन बघतो भावानं.
काय नाही जेवणाचं नाही.
गाईज ह्यांना बस स्टॉप का होणार बघा, ही टोल ना काय, ह्यांना बस स्टॉप का होणार बघा. हिथं आहे म्हणते ती ह्या इथं पुढं, पण पुढं कुठं जाऊ बघा, तिकडे कॉर्नर दिसते हो तुम्हाला, तिकडे बस स्टॉप आहे. तुम्हाला म्हणत नाही इकडे येऊ नका, तर हाय बस स्टॉप तिथं, हाय तिथं बस स्टॉप. ऐकायचंच नाही आहे का नाही, हे असल्या पोरीसोबत आणि. तर गाईज आम्ही आता आलो निगडीत, निगडीत आलो. ह्या मेंबरला निगडीत उचलल्याला, आता ह्याला निगडीत सोडायचा, निगडीत सोडायचा, निगडीत उचलला, निगडीत सोडायचा. तर आता हे बसली तुम्हाला लागला, आता काय माहिती होतं का नाही. तर ह्याला बस निगडीत उचललेला, निगडीत सोडला, निगडीत सोडला. आणि आम्ही आता चाललोय. आता बसलोय बसमध्ये. बसमध्ये आता बघा गर्दी, थोड्याच मिनिटात बघा कशी गर्दी होत्या. आम्ही पाटकीनं डाव मारला नाही का जरा, आम्ही हॅकर आहे ना.
आणि ह्याला काय झालं, आम्ही जरा हॅकर आहे नाही का, त्यामुळे लगेच डाव मारला. आता थोड्याच मिनिटात बघा बस कशी गच होत्या.
चला मंडळी, आता आलोय आता आम्ही भोसरीत.
हा
आता चालतोय सकोबाई गार्डनच्या समोर.
ही बघ, हे बघा कशी थांबलीत निवांत, ह्यांना काय घेणं देणं नाही.
आता बसमधलं उतरल्यानंतर आता जो तो त्याच्या त्याच्या रूमवर जाईल आणि झोपून राहील.
हा हा
पुढचं काय बोलायचं ते बोल ना हो.
आणि जेवण बिवण काय आहे का नाही?
आज जेवण रात्री करू ना नऊ वाजेला, साडेआठ नऊला जाऊन झोपायचं.
मग आता झोपणार जाऊन. हा
मस्त दोन तास झोप काढायची.
हा
दोन तास झोप काढल्यानंतर मस्तपैकी जेवण आणायला जायचं मेसला, आंटीकडं.
कुठे? हा काय
पेन्सिल खोड रुपये
घेऊन द्यायला लागते का?
मग आणून दे की.
चल की मग आता पुढे देतो तुला. भावना आमची कंपनी आहे का नाही, आमची कंपनी म्हणजे कंपनी नाही बरं का, कंपनी म्हणजे आमची एक शाळा आहे. मध्ये मावशी एका गोळ्या संपल्या, मावशी लागल्या शिव्या द्यायला, इथनं जाऊ नका म्हणाले.
ब्लड प्रेशर ब्लड
तर तुम्हाला एक सांगायचं की आमची कंपनी आहे का नाही एक शाळा, शाळा आहे, शाळा टाईप आहे नाही का.
हे म्हणते मावशीच्या ब्लड प्रेशरच्या गोळ्या संपल्या. मावशीच्या बीपीच्या ब्लड प्रेशरच्या गोळ्या संपल्या.
सकाळी हा घेऊन घे जरा बघा की मध्ये मध्ये बोलतोय इंदा. तर आमची कंपनी एक हे आहे, शाळा टाईप आहे नाही का. सकाळी गेल्या गेल्या का नाही न अरे गप ना.
अरे म्हणजे मगाशी तुला आम्ही जे बोललो ते काय ते हायच लक्षात नाही गेलं.
हा
तू जे ब्लॉग मध्ये बोलत होतास त्या मध्ये मध्ये बोलत ते घे म्हणलं तुला मी, ते भारी वाटलं.
काय बोललेलं तर काहीच काय वाटलं भारी.
<laughs> ते घ्यायचं काम करते. मगाशी व्हिडिओ केलेले
कुठले केलं ते व्हिडिओ? हा
कुठलं नाही तुला माहिती आहे व्हिडिओ.
ते
असं करते रे पागल, पागल आहेस का?
हो जळगावी बे हे भैकान टाकलेत आमच्या इथे Ganesh, मला लय राग येतोय
हा तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला कसा नाही कमेंट करून कमेंट करून मला कळवा नाही का. मला कळवलं शेवट जाऊ नका बरं का, खाली कमेंट दिसतंय.
त्याला कळवाच, तर कळवल्याशिवाय जीवच नका.
हां मला कळवाच, त्यावर जेवूच नका. जर जेवण करत असला तर हात धुवा आणि पाडक्यांना कमेंट करा, पहिले कमेंट करा आणि मग जेवा.
पहिलं कमेंट करा, मग हात धुवा.
तर तर बाकी काय नाही, एवढं मला बोलायचं होतं. तर काय नाही, आपल्या चॅनलला आपण तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब एक हजार सबस्क्राईब व्हायला थोडी सबस्क्राईब कमी येते. तुमच्या नशिबानं आशीर्वादानं एक हजार सबस्क्राईब होऊ द्या कंप्लीट आपली.
आशीर्वादानं
आणि बाकी काय नाही, चला भेटू एक नवीन, चला भेटू परत एकदा अजून नवीन ब्लॉगमध्ये.
इथंच निरोप घेतो, इथंच निरोप घेतो, इथंच निरोप घेतो म्हण की.
चला इथंच निरोप घेतो.